Kolhapur आत काही I T कंपन्या कार्यरत असून स्थानिक युवकांना नोकरीच्या संधी दिल्या जात आहेत. Kolhapur आतील राजारामपुरी इथं कॅलिक्स सोल्युशन लिमिटेड ही I T company कार्यरत असून या ठिकाणी पस्तीस जण काम करतायत. या कंपनीत व्यवस्थापक पदावर काम करणाऱ्या अजिंक्य पाटील यांना पाच वर्षासाठी कॅलिक्स सोल्युशनच्या लंडन ब्रँचमध्ये काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. अजिंक्य पाटील नुकतेच युकेला रवाना झाले. सध्याचं युग हे माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे. Kolhapur आतून दरवर्षी शेकडो अभियंते शिक्षण घेऊन बाहेर पडतात. त्यामध्ये कॉम्प्युटर इंजिनियर आणि I T या विभागातील विद्यार्थ्यांची संख्या अधिक आहे. स्थानिक अभियंत्यांना Kolhapur आतच I T क्षेत्रात काम मिळावं यासाठी अनेक मल्टीनॅशनल कंपन्या Kolhapur आत सुरू झाल्या आहेत. त्यामध्ये कॅलिक्स सोल्युशन युके लिमिटेड या कंपनीचा समावेश आहे. Kolhapur आतील राजारामपुरीमध्ये या कंपनीची शाखा सुरू असून सुमारे पस्तीस अभियंते कार्यरत आहेत. इथं काम करणाऱ्या अभियंत्यांना परदेशात काम करण्याची संधीही उपलब्ध करून देण्यात येते. या कंपनीत काम करणारे अजिंक्य पाटील गेले साडेतीन वर्ष कंप्लायन्स मॅनेजर म्हणून काम करतायत. त्यांची कामातील प्रगती लक्षात घेऊन कॅलिक्स सोल्युशनचे संचालक विशाल पाटील यांनी अजिंक्य पाटील यांना पाच वर्ष इंग्लंडमधील कॅलिक्स सोल्युशनच्या शाखेत काम करण्याची संधी मिळवून दिली आहे. अजिंक्य पाटील नुकतेच पाच वर्षांसाठी इंग्लंडला रवाना झालेत. पाटील यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर जुळवून घेण्याच्या आणि उत्कृष्ट कामगिरी करण्याच्या क्षमतेचा अभिमान असल्याचं मत कॅलिक्स सोल्युशन युके लिमिटेड Kolhapur ब्रँचच्या सहकाऱ्यांनी व्यक्त केलं.